या राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये मी दिनांक सात सात ऑक्टोबरला जो फॉर्म भरला, तर त्या फॉर्म भरण्याच्या वेळेस माझी जे रॅली अशी एवढी मोठी अफाट रॅली होती की त्या रॅलीच्यामुळेच माझे जे प्रतिस्पर्धी आहे, विशेषतः भाजपचे उमेदवार संजय धोटे आणि दुसरे प्रतिस्पर्धी शेतकरी संघटनेचे वामनराव चटप, तर त्या लोकांनी तिन्ही रॅल्या कं कंपेअर केल्या आणि आमच्या रॅलीमध्ये जो कार्यकर्त्याचा उत्साह, जोश आणि कार्यकर्त्याची एक विशेषतः जी माझ्याबद्दलची आवड दिसली, त्यावरून राजुरा विधानसभा क्षेत्रातील जनतेला, विशेषतः काँग्रेस कार्यकर्त्यांना जनतेला असा ठाम विश्वास बसला की आता सुभाष भाऊ हे पुढचे आमचे आमदार राहणार आहे. आणि याचं कारण असं आहे की दोन हजार नऊ ते चौदा मी या विधानसभा क्षेत्राचा आमदार या नात्याने कार्य केलं. जे काही कार्य केलं ते सगळं जनतेसमोर आहे, त्याच्यामध्ये काही कुठं हिडन अजेंडा नाही आहे. आणि चौदा नंतर एकोणीसपर्यंत जे पाच वर्षाचा पिरियड हे जे आता जे भाजपचे सिटिंग एम एल ए आहे त्यांचासुद्धा लोकांनी बघितला. त्यापूर्वी शेतकरी संघटनेचे वामनराव चटप यांचासुद्धा कार्यकाल पंधरा वर्ष लोकांनी बघितला. तर एकंदर दोन्ही लोक का आमदारांच्या आणि का कामाची जर तुलना केली तर एक जनतेमध्ये चर्चा अशी आहे की बा सुभाष भाऊचा कार्यकाल सक सरस होता आणि सुभाष भाऊच्या कार्यकालामध्ये जेवढे काही विकास कामं झाले ते आजवरच्या कुठल्याही आमदाराच्या काळात विकास कामं झाले नाही. त्यामुळे विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही या विधानसभा क्षेत्रामध्ये सुरुवातीपासूनच झेप घेतलेली आहे आणि आमदार नसतानासुद्धा चौदा ते एकोणीस या कार्यकालामध्ये जवळपास काँग्रेसची जिकडे तिकडे पडझड होत असताना देशामध्ये आम्ही या राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये काँग्रेस टिकवून ठेवली. विशेषतः राजुऱ्याची नगरपालिका असो, राजुऱ्याची पंचायत समिती असो, कोरपण्याची नगरपंचायत असो, कोरपणा तालुक्याची बाजार समिती असो, जिवतीची नगरपंचायत असो, गोंडपिपरीची नगरपंचायत, गोंडपिपरीची बाजार समिती, या विधानसभा क्षेत्रातील बारापैकी सहा जिल्हा परिषद क्षेत्रावर काँग्रेस काँग्रेसचे सदस्य निवडून आणणे, जवळपास विधानसभा क्षेत्रातील पन्नास साठ टक्के ग्रामपंचायतीतील काँग्रेसचा कब्जा, अशा अनेक अशा बाबी आणि कुठेही आमदार आपल्या पक्षाचा नाही आहे असं कार्यकर्त्याला जाणवलं नाही. आमची सत्ता नसतानासुद्धा आम्ही सतत लोकांच्या संपर्कात होतो, कार्यकर्त्यांच्या संपर्कात होतो, लोकांच्या सुखात लोकांच्या दुःखात नेहमी सहभागी होत असतो, होत होत असल्यामुळे कार्यकर्त्याला माझ्यावर विश्वास आहे.